संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरवध्यो दैत्यासुरमर्दिनी सुरवरैः सुरवरदे तारक संजीवनी. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमणे परंतु ना बोलवी काही. साई वाद करिता पडलो प्रवाही, ते तो भक्ता लागे ते तो दासा लागे.
ज्यांनी पाठीमागे एक रौप्य महोत्सव पूर्ण होईल अशी कथा, ज्याला घडायचं नाही भागवत कथा, त्यांना सगळ्यांकडून ती कथा करून घेतली. कधी 4, कधी कधी 5, कधी कधी 6, कधी कधी 7, असे सगळे यजमान तयार करून, कधी कधी नगदी दक्षिणा असली तर नगदी, नाही तर मग खळ्यावर, असं करत करत कार्यक्रम करून घेतला. तो काळच तसा होता, तो काळच तसा होता. पैशापेक्षा त्या काळात प्रेमाला जास्त किंमत होती, हे लक्षात ठेवा. आजही नाव पैशानं निघत नसतं, नाव प्रेमानं निघत असतं. म्हणून आजही बाबांचं नाव काढलं बऱ्याच लोकांच्या डोळ्यात पाणी येतं, बऱ्याच लोकांना त्यांची आठवण येते, बऱ्याच लोकांना लक्षात येतं. आणि खरंच जे आमचे सवंगडी आमच्या वयाचे आता 35, 40, 40च्या आतले.